नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण वाशिम जिल्ह्यातील रिअल सोयाबीनचे आजचे बाजारभाव काय आहेत ते बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे.
हा त्रेचाळीस कर. चाल राधे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे त्रेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे बघा. तर शेतकरी मित्रांनो, आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे पन्नास रुपये असा आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची आवक आलेली आहे दोन हजार क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.